हा.
ह्यांचं. सो फायनली आम्ही सीता
प्रत्येक झाडाचं काय
सीता अशोका याच्यामध्ये बसलेलो आहोत. या झाडाच्या खाली बसल्यानंतर म्हणतात की महिलांचं टेन्शन आहे, दुःख आहे, काय विचार आहेत ते निघून जातात.
मला तर एकूण बघून
त्यासाठी आम्ही एक्सपिरियन्स करण्यासाठी आम्ही सगळेजण बसलोय. तिला बसायचं नाही, तिला काय टेन्शन नाही, ती टेन्शन फ्री वाली आहे. <laughs> ज्यांना टेन्शन आहे ते सगळे लाईनीत बसलेत, काहीच बघू शकता इथे. <laughs> जी टेन्शन फ्री आहे ती उभी राहिली.
मी ॲक्च्युली मोठी गोष्ट.
सो म्हणजे छान वाटतंय निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर. कसं वाटतं तुला संध्या?
खूप छान वाटतं. ब्युटिफुल नेचर.
आणि असं एक्सप्लोर करायला आवडेल मला खरंच खूप. म्हणजे काय, म्हणजे शब्दात मांडू शकत नाही, खरंच मांडताच येत नाही एक गोष्ट.
सर्वांनी एक्सपिरियन्स घ्या, खूप छान आहे.
झाला का तुमचं टेन्शन गेलं ना?
हो हो सर, हा गेलं वाटतं, हल्ल हल्ल
सर, एका दिवसात टेन्शन जाणार नाहीये.
हे भलं मोठं आहे, जन्मापासून आलेलं आहे.
जन्मापासून आमच्या मागे लावलेलं आहे ते टेन्शन.
तर हे सर गाईड करतात आपल्याला.
आता काय आहे, वनौषधीचा एरिया काय आहे, वनौषधीमध्ये फिरायला आपल्याला एक वाजून गेला तरी एरिया संपणार नाही. त्यामुळे आता आपण हा पुढचा परिसर बघू आता.
तिकडे वरती जायचंय.
हा, एकदा वनौषधी किंवा केसोटी बघायलाच एकदा या. आणि तुम्हाला आपलं एवढं इंटरेस्टिंग झाला, म्हणजे परिचय एवढा झाला तर मला वाटलं की यांचा एकदम चांगला कार्यक्रम चालू होता, सांस्कृतिक कार्यक्रम मस्त छानपैकी चालू होता. आम्ही कसा परिचय म्हटल्यानंतर नाव आणि भाजी झालं शॉर्टकट मध्ये झाला. आणि तुमचा फार छानपैकी कार्यक्रम चालू होता. असं म्हणजे
बरं, अजून किती एरिया आहे ह्यामध्ये?
आता इथूनच आहे, फॅक्टरी आहे, इथूनच असं फिरणार. अजून 2-4 झाडं अजून बघायला मिळतील, पण आता अजून बाकीच्या एरिया राहून जाईल.
नाही नाही, आपण 12:30 तिथे पोहोचलो पाहिजे वृद्धाश्रम.
12:30 तर झाले आता. चला मग आता आता काय करा,
12:30 नाही, 11:30 झाले आता.
11:30 झाले.
आपण आता
एक तास आहे,
तळ कुठे?
12:30ला पोचलं पाहिजे ना, अजून 11:30 वाजले.
टाइम आहे सर.
चला आहे त्या साईडला.
तळ्याला जाऊ ना, मग तिथे फोटो बिटो काढायला.
हा, तळ्याजवळ जाणार, तिथे गोशाला वगैरे बघून मग येणार. हा, आता वनौषधी काय अजून बघणार तर पूर्ण झाडं बघायला खूप बाकी आहे.
नाही ना, तळ्याजवळ जाऊ, तळ्या.
फुलांचे नाही झाड.
या.
चढ ग सखी बाई.
छान आहे काढणार सखी, तुमच्यामुळे माझी ओळख झालेली आहे. Thank you so much सखी. ह्या माझ्या सखी आहेत. हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर बघा तुम्ही. आणि ही तुझी सखी आहे, <laughs> कनेक्टेड आहेत.
आणि ही माझी सखी आहे.
असं छान वाटलं.
पार्टनरला घेऊन चला.
सख्यांनो, आता कुठे जायचं आहे?
चला तलावाकडे. आता तळ्यात जायचं.
तलावात.
आता तलावात झोपायला जायचं.
झोपायला. आणि या मृणाल मॅडम आहेत आमच्या. हॅलो सख्यांनो, ही सखी ना कोण आहे?
अरे बापरे, काय होती आहे.
माझ्या सख्या मला सोडूनच जात आहेत. ह्या सख्या आहेत, ह्या ह्या बघा कशा सोडून चालल्यात. ह्या सख्यांचं काय?
वैशू, त्या लहान
सख्यांनो इकडे बघा, सख्यांनो माझ्याकडे बघा.
मानसी, मानसी.
तर आहे आम्ही याचा हे काट्याचा उपयोग आम्ही ब्युटी फेसपॅक मध्ये वापरतो, पावडर बनवताना. म्हणजे आपल्या तोंडाला काळे डाग असले, पिंपल्स आहे, तर मग हा काटा घासून लावला ना तरी पण ते बरे होतात.
अच्छा अच्छा, थोडेसे मिळतील का आता?
द्या ना दोन चार काटे.
सर्व असेल ना तिकडे, थोडस नाही तिकडे मिळतील.
मला आता झाड द्या.
तिकडे नाही मिळणार. घरी जाऊ तर पूर्ण डाग गेलेले. मी सगळ्यांना सांगेन. नवरा ओळखणार नाही, अरे ही कोण आली?
आवाज कमी करा, आवाज कमी करा.
महिला आहेत त्या, काय ऐकणारे नाहीत. तो जानेवारीच्या पहिल्या संडेमध्ये यांचे सत्यनारायणचं म्हणजे एक हे असतो, तर त्या टायमिंगला तुम्ही येऊ शकता गाईज आणि इकडे केशव सृष्टीला व्हिजिट देऊ शकता आणि ते पूर्ण फ्री असणार आहे तुमच्यासाठी. तर ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी जानेवारीमध्ये तुम्ही ही सफर करू शकता. नारळ नारळ
हे बघा, इथे आपण इथे जे आपलं केशवसृष्टीच्या माध्यमातून केशवसृष्टी ग्राम विकास योजना म्हणून आपलं चालू आहे.
ए, महत्वाचं आहे इथं. रोज तुम्ही बोलता तिकडे ऐका.
आणि आपल्याकडे 2017 पासून 2014 पासून हे कृषी विद्यालय सुरू झालेलं आहे दापोलीच्या अंडरमध्ये. तिकडे सगळं आता कृषी तंत्र निकेतन म्हणून आपण 2 वर्षाचा विकसित माध्यमातून आपल्याकडे मुलांना ट्रेनिंग देतो. ते 2 वर्षाचा कॉलेज आहे, त्याच्यात 10वी पास झाल्यानंतर ॲडमिशन मिळते. मग आपल्याकडे आता इथून जवळजवळ आता 500-600 विद्यार्थी इथून पासआउट गेलेले आहेत. मग आम्ही काही त्या वेगवेगळ्या खेड्यातले विद्यार्थी असतात, मग त्यांना आम्ही गावाचा लीडर बनवून आम्ही आता 350पेक्षा जास्ती लोकांना तिकडे काम दिलेलं आहे, नोकरी दिलेली आहे. ते गावाचा विकास करतात, शेतकरी सगळे गावाला विकास, त्यांना पण नोकरी मिळते आणि ते आपापल्या गावाचा आपलं गाव सांभाळून काम करतात.
काम करतात, चांगली आहे.
त्या मिळाले त्या लोकांना आम्ही प्रत्येक खेड्यातून असं शेतकरी लोकांना तुमच्यासारखे घेऊन येतो बस भरून, आणि त्यांना मग आपण आता पहिलं बघा, काही वर्षापूर्वी आम्ही पण बघितलं, मी आता 87 पासून मुंबईत आहे, पण आम्ही आता TV news चालू केला का शेतकरी सुसाईड करतात, फार्मर सुसाईड करतात, पेपर वाचला तरी फार्मर सुसाईड करतात. पण आता ते आता तुम्हाला ते ऐकायला नाही येणार. आता थोडं थोडं आता 100त ना 2-4 असे किस्से होतात, त्यांना आम्ही अशा प्रकारचे ट्रेनिंग देतो.
एखादं दुसरं हा
आपण आता थोडासा एरियामध्ये लागवड अशी केलेली आहे, त्या शेतकऱ्याला 12 महिने पैसा मिळत आहे. म्हणजे पैसा मिळाला तर मग आत्महत्या करायची गरज नाही.
गरजच नाही लागणार ना.
म्हणजे शेतकऱ्यांनी कसं एखाद्या वेळेस कापूस शेती केली, कापूस शेती नाही
मनी पॉवर, मनी, फक्त मनी पाहिजे.
मग त्यांना उत्पन्न. आता इथे दालचिनी, तमालपत्र, काळी मिरी, खाली आता अळूवडी लावलेली असते, भाजीपाला आहे, हा केळी लावली, नारळ लावली, सुपारी लावली, असा प्रकार म्हणजे त्यांना हा
काळी मिरचा वेल चाललाय ना वर.
हा इथून आता हे अर्धा एकर असेल जास्ती पण नाही, अर्धा.
सुपर सुपर एक्सलंट. जाते गाडी घेऊन. हे बघा, संध्याने ही गाडी घेऊन आले आणि आले बसमधून, ठेवलं इथे. आणि काय म्हणायचं, ग्रेट बाई आहे, ग्रेट लीडर आहे. अशी भेटणार नाही, असं होणार नाहीये.
Thank you Prachi darling.
हे एकमेवच पीस आहे आमच्याकडे बस. म्हणून तर मी हिला नाव संध्या मदर म्हणून दिलंय. त्याच्या मागे पण बिहाइंड काय कारण आहेत, कधीतरी सांगेन मी हिच्याबद्दल. जेव्हा हिच्या पॉडकास्टमध्ये मी हे करेन ना, तेव्हा नक्की हिचीच पहिली असणार आहे.
Explore संध्या.
हा हा काय आहे ती. अशी भरपूर आहेत माझ्या ह्याच्यामध्ये. सुवर्णाचं पण आहे. ज्या ग्रेट लेडीज आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, खूप संघर्ष, खूप struggle आहे.
You are also one of them.
हा संघर्षाने जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी करतो ना, तेव्हाच यश काय असतं ना, आणि जेव्हा आपण ते पोचतो त्यालाच कळतं. जे आयतं मिळतं त्यांना काहीच कळत नाही. सो हे त्यांच्यासाठी नाही आहे, जे स्ट्रगल करतात त्यांच्यासाठी आहे हा व्हिडिओ. हा हा हे लोक बघा, इथे कमळ किती सुंदर अशी उमललेली आहेत, खूप सुंदर वाटतंय. ये वो वो वो
सुपारी आहे.
हे सुपाऱ्या सुकवायला ठेवल्यात. आणि हे कसलं बोलले विसरली मी, भेंडीचं झाड.
बघ, आली भेंडी ती बघ भेंडी.
अरे हो, म्हणजे ते भाजी भाजी ना.
संपलंय आता, उपटायचं चाललंय, ते संपलं.
सो हे भेंडीची भाजी माहिती असेल ना गाईस, तर त्या भेंडी बघा तुम्हाला दिसतात का इथून? मला एवढं क्लिअर समजत नाही तुम्हाला दिसतंय की नाही ते, बट तुम्ही बघू शकता. हे बघा, दिसतंय तुम्हाला? सो ते भेंडी आहे, म्हणजे भाजी आहे भाजी. सो भेंडीचं झाड आहे असं असतं, मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, ते इधर ते यार ये झूम, हाँ ये देखो, ये झूम करने को बोल रही है.
अरे वही तो देख रहे. संपलंय. वर एकच भेंडी, दोन साईड भेंडी पोचते ना.
ही तिकडे गेली पोरगी. तर इकडे आता आलोय आपण, ही सफारी करतोय. हा बघा गायींचा पेंडा, जो गावाला कोकणामध्ये मोस्टली जास्त हे पाहायला मिळतं ज्यांच्याकडे.
युट्यूबर आहे.
हा Prachi Mohite याच नावाने आहे मॅम, नक्की सर्च करा.
देऊ का?
गोशाळा बघायची का? थोडंच आपल्याला आता आपण भाजीपाला काय आता अजून हे बघा तुम्ही
मग तू काय काय करतेस त्याच्यात?
हे असं तर बेसिक. आता आपण जे आलोय ट्रिपला, बरोबर आहे, म्हणजे ट्रॅव्हल ब्लॉगच माझे जास्त असतात, जे मी काय करते, कुठे जाते, कुठे येते. हे बघा, ही काय सांगते हिचं ऐकून घ्या. बोल, चालू कर. तुला फेमसच करून टाकते मी तुला.
अभी नहाने के टाइम पे, नहाने के टाइम पे भी वीडियो चालू रखने का कि नहीं रखने का?
नाही का? तर तुम्ही बघू शकता इथं क्वेश्चन काय आहे ते, आणि याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी द्या. ए भाई मला पण घ्या. सगळे हापूस आंबे जे येतात ना त्याची कलमं आहेत ही, आणि ते स्टोअर केलेले आहेत, म्हणजे ह्याची पण लागवड होणार आहे. सो आणखी इथे काय चाललंय, आवाज येतोय बट माहित नाहीये काय चाललंय ते. आहे काळी मिरीची वेल. सो गाईज, इथे बघू शकता, हे काळी मिरीचं लागवड आहे. हे सगळी जी झाडं दिसत आहेत ते आणि अशी वाढत वाढत जातात आणि ते येतात ऍक्च्युली. ती काळ्या खाल्ले ना किती तिखट लागतात फक्त.
हिरवी असते.
पहिला ती उगवताना हिरवी होते आणि नंतर मग ते सुकल्यानंतर ते काळी होते.
पण आजकाल मार्केटमध्ये
तिला दुसरी मैत्रीण भेटले, ती तिला धरूनच थांबले.
थांब थांब, त्या रिचीला बघतेस.
तिला पण आठवण येत नाही बाई, कुठे गेली संध्या, कुठे गेली प्राची, आपला ग्रुप कुठे. नाही नाही बाई, गई वो, भूल गई, भूल गई उसको, सखी दुसरी मिल गई.
इथे गोशाळा.
आला म्हणजे गोशाला. सो आता इथे गोशाला इकडे आलोय आपण, इथे बघू शकता. तर हा पण प्रकल्प आहे यांचा. तर आतमध्ये तुम्हाला व्हिजिट करून दाखवते की कसं आहे ते. मोठा आहे पण.
ते आम्ही 5 गाई आणल्या होत्या सुरुवातीला. आपल्याकडे आता 300 आहे.
मग तीन एक दिवस मला आणूनच दिली. भाभी बोले आप खा के देखो. आणि खरंच मी गरम बनवली, ते वासरू फोडली, त्याच्यात मिरची पावडर भुरभुरली, मीठ भुरभुरलं, ते तूप टाकलं त्याच्यात.
हो सर.
छान होतं. बालदीचं रोटला गुजरात छान लागते ते खायला. नाही नाही, असंच मीठ आणि मिरची पावडर भुरभुरून.
आहे म्हाताऱ्या गाई बोलतो ना आपण, वासरू आणि दूध द्यायला थांबत नाही गाया, त्यांच्याने गाया आहे ना 10-12.
बघते बघा कशी गाय, सगळ्या गायी आहेत. इकडे
तू एवढे व्हिडिओ का काढत आहे?
युट्यूबला अपलोड करायचंय ना, चॅनल आहे.
मग तू ब्रेक ब्रेक मध्ये घेते की कसं करते?
थोडं थोडंसंच, एवढं मोठं नाही होणार.
अच्छा, पर्टिक्युलर
हा पर्टिक्युलर जे आहे याच्यामध्ये रियालिटी तेवढं.
काही आहे नाही ग खाऊ घालायला यांना. बिस्किट पण
गाई पण विचार करत असतील, भाई माझा पण युट्यूबला व्हिडिओ अपलोड होणार आहे. सो बघते सगळ्या ह्याच्याने की बापरे हे काय आहे, काय सांगते, काय करते. आणि प्रत्येक गाईला ना एक बॅच दिलेला आहे, तो नंबर स्टिक केलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, दिसतोय यांच्या कानाला जे पर्टिक्युलर हे केलेलं आहे, लावलेलं आहे ते तसंच आहे. ठीक आहे. हा गव्हर्नमेंटच्याच आहे, त्या गव्हर्नमेंट कडूनच मिळालेल्या आहे. त्यांना नंबर आणि हे दिलेलं आहे प्रत्येकीला.
गीर गाई आहेत त्या.
गीर म्हणजे थोडं एक्सप्लेन कर का?
माहित नाही मला. गीर गाई आहे. गीर गाईचं दूध जे असतं ते एकदम पौष्टिक असतं. म्हणतात असं की त्याच्यामध्ये सुवर्णाचा अंश असतो.
ओके.
त्याचं तूप जे असतं ना ते एकदम हे असतं, स्टिकी नसतं, ते ऑइली नसतं, एकदम स्टिक नाही राहत, एकदम हे राहतं,
हा फ्लो असतो, म्हणजे थांबणार नाही कुठे, घट्टपणा नसणार नाही.
घट्टपणा नाहीये, स्टिकी नाहीये. ते एक म्हणजे खूप पौष्टिक गाईंचं हे असते याचं.
वाव, ग्रेट, छान ग बायानो, असेच चांगले चांगले हे द्या.
माझ्या आईकडे आहे, कारण गिरगाय, त्याच्यामुळे मला माहिती.
जास्त भारी ना ह्या मामशीना केसच मला खूप आवडले, किती सुंदर वाटतात बघा, रिअली आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे ह्या पण आवडल्या, पण केस त्यांच्यापेक्षा जास्त आवडले त्यांचे मला, तर तेवढं आलेले आहेत.
No no permanent.
Wow, म्हणजे बघा हीच ती ब्युटी बघा, बघू शकता इथे किती सुंदर आहे बघा ना.
20मध्ये राहते.
वन एक मध्ये 20 मध्ये कोणते आहेत? अशी कॉलनी माहिती आहे, गणपती तलाव?
हो.
हा, मग तिकडेच राहते मी.
शिव कॉलनी में आई.
बघा ना किती म्हणजे वरती एवढी सृष्टी इतकी सुंदर आहे ना, आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी झाडं वगैरे आहेत, बघू शकता. इकडे ह्या सगळ्या कार्यालय आहे.
हा, अरे गोशाळेत पाठवलं ना.
गिर गाई तू.
गिर गायचं.
आता आपण चाललोय, कुठे चाललोय बाय? माझ्या ह्या गर्ल्स, ब्युटिफुल गर्ल्स बघा किती शायनिंग मारतायत, बघू शकता इथे. वाव, ग्रेट ग्रेट, येस.
आम्ही सोडतच नाही.
सोडतच नाही अजिबात. अगं बाई, काय रे ए राजा सोन्या, मध्येच चालू केलीस गाडी.
हे झुला झुला.
सो आता आम्ही चाललोय खाली बसमधून, आणि आता हा दुसरा भाग आहे आपला की आपण एक्झॅक्टली कुठे चाललोय ते. सो आता आपण जाणार आहोत वनप्रस्थाश्रम, इकडे व्हिजिट देण्यासाठी चाललेलो आहोत. ते सगळेजण आहेत माझ्या बरोबरीला, ठीक आहे. आम्ही असं वाटत नाही आम्ही खूप लांब पर्यंत. ऋतुजाला घेऊ दे. ऋतुजा ही माझी खास फ्रेंड आहे, बघू शकता. हिच्यामुळे मला येण्याचा प्रस्ताव इथे झालेला आहे. सो आणि तिच्या बाजूला बघा आमची संध्या मदर हिरो. चला
काय
सो ह्या पण आहेत आपल्या बरोबर आहे का? संध्या मदर हिरो, बरोबर आहे, नाव जे आहे तेच, दुसरं काय नाही आपल्या. तर आता आपण इकडे आलेलो आहेत, आपण बघूया इथं आता आपण कशा प्रकारे व्हिजिट होणार आहे. आणि इकडचं पूर्ण बघायला ना तर खूप सुंदर आणि पाहण्यासारखं आहे, तर खूप छान आहे. आणि युनिव्हर्सचे खरंच खूप आभार मानते की इतकं छान आहे आम्हाला पाहण्यासाठी. आजचा दिवस खरंच खूप चांगला गेला, म्हणजे जाणार आहे, अजून तर सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या.
होता है क्या?
सो कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, एंडिंग मस्त असणार आहे. सो बसणार आहे. या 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 माझ्या खास दोन मोठ्या मोठ्या नाही म्हणता येणार, बाई राग गेला ह्यांना बरं, सॉरी.
ए, असं काय बोलते? हा, मग तिच्यापेक्षा छोट्या होता आम्ही.
हा परत मी माझे वाक्य पण ऍक्च्युली हा असंच म्हणायचं आहे.
हा,
आणि ह्या नवीन सख्या माझ्या बरोबर जॉईन झालेल्या आहेत, खूप छान वाटते. ह्या वाटतात का आजा झालेल्या आहेत त्या, पण नाही आहेत, पण आजा आहेत या. मला पाठी टाकतील या, पण खूप सुंदर आहे,
आमच्या आईने लवकर लग्न केलं.
त्याच्यामुळे त्यांचं पण लवकर प्रोसेस सगळी पार झालेली आहे.
प्रॉपरली बोला.
मी ते चप्पल काढले, हनुमानीच फिरते बिना चप्पलची. खूप छान आहे, मस्त आहे. इकडे झुला पण आहे. सो सगळ्या भगिनी माझ्या इकडेच आल्यात, प्रस्थान केलेलं आहे त्यांनी.
पण साप नाही जात ना झाडामध्ये?
तिथे कोण बसणार आहे?
कोण जातं झाडात?
मी होईल का ऍडजस्ट तुमच्यात?
ये होशील, बारीकच आहेस तू.
चलो.
नाही तर थांबा, मी उठतेच आहे आता.
नको, बसा.
का?
किती सुंदर ह्या मॅम पण आहेत, ह्या मॅम पण आहेत.
ओ हाय.
आणि बघा ना किती आम्ही झुला झुलते, पण तो पुढे जातच नाहीये.
मी झुलू.
हा, झुलवा.
झुलवा झुलवा.
या मॅम पण आहेत आमच्या. आणि यांची केस मला फारच आवडते. मी पुन्हा एकदा सांगते, बघा किती सुंदर केस, इतकी छान.
त्याचा मॅगी नूडल्स, काळ्या मॅगी नूडल्स आहेत त्या.
नको नको नको, साधा एक मिळाला तरी टेन्शन येते. एवढं सगळं कधी खाणार आम्ही केस? नको नको नको, नाही हा, अजिबात नाही जमणार.
Very good, good work, keep it up.
Yes, thank you, thank you so much. बाई, महिला काय पाठी राहणार आहेत का बाई? ऐकणार आहे? अजिबात नाही.
आणि प्राची असल्यावर तर बघायलाच नको.
अरे बाई ऋतुजा, क्या बोला तुम्ही, वा. आता हे बघा किती छान टेक्निक लावले त्यांनी, हात पकड.
जा आजा आजा, बापरे, शक्तिमान, कितना शक्ति है ये.
नजर म्हटलं.
फेरी टेल, फेरी टेल के अंदर शक्ति आ गई है.
कोणती ती फेरी असते?
किती छान वाटतंय बाई.
ते लहान बाळाला माहिती ना, असं करतात.
हा हा,
नजर नाही, नजर नाही.
अरे अरे, या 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 मॅडम, या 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 मॅडम, या लवकर. अरे या या लवकर.